महाविस्तार आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे ॲप आहे, हे ॲप शेतकरी बांधवांनी डाउनलोड केलेलं आहे. त्यांचे अनुभव आपण ऐकून घेऊया.
शेती संबंधित त्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर ए आय देत आहे. त्याच्यामध्ये आता विचारलं आपण की वांग्याला पहिल्या फवारणीला काय फवारणी करावं, पहिल्या पहिल्या वेळेची काय फवारणी करावं, तर ए आय चॅटबोटनं उत्तर दिलेलं आहे की हे जे ॲप आहे हे लागवडीपासनं पोस्ट हार्वेस्ट म्हणजे आपलं काढणीपर्यंत त्याच्या बाबतीत आणि सहाय्यक ह्या सगळ्यांच्या बाबतीत आपल्याला उत्तरं देतात. जसे की समजा एखाद्या शेतकऱ्याला गोडाऊनमध्ये माल ठेवायचा असेल तर तिथं विचारलं तर गोडाऊन कुठे मिळेल आपल्या जवळपास, तर ते गोडाऊन दाखवले जातं आहे. त्यानंतर आपले शेतीयंत्र असतात, शेतीयंत्र भाड्याने मिळा मिळण्यासाठी तर त्याच्यावर जर हे क्लिक केलं तर ते कनेक्ट करून देतं. तर हे सगळ्या प्रकारचे उपयोगाचं आहे. तर हे स सर्व शेतकऱ्यांनी डाउनलोड करून घ्यावं ही विनंती.
तर कृषी विभागातर्फे मी सर्वांना आवाहन करतो की सर्व शेतकऱ्यांनी हे ॲप डाउनलोड करून घ्यावे आणि याचा आपल्याला उपयोग करून घ्यावा. आपल्या शेतीशी निगडीत व्यवसायामध्ये आपली उन्नती कशी होईल ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे आपण जर हे ॲप यूज केलं तर आपलं जे उत म्हणजे उत्पादन खर्च आहे तो सुद्धा आपला कमी होईल आणि आपलं उत्पादना खर्च कमी झाल्यामुळे आपला फायदा जास्त होईल आणि शेतीचं जे आपलं गणित आहे ते चांगलं राहील.